निवेदन सादर करायचे आहे आणि सहकार्य करायचे आहे.
ते याचं आहे, टोल नाक्याचं आहे साहेब.
लिहू तुम्ही
आणि आमच्या ट्रॅफिकचं.
कृपया राष्ट्रगीतासाठी सर्वांनी आपल्या जागेवरती.
टोल नाका तुम्हाला जिथे भीती वाटते ना होणार नाही.
नाही नाही, पण ट्रॅफिकचं पण त्या दिवशी आमची मुलं शाळेत नाही जात हा.
जर ऐकून घ्या ना काय झालं आता मी तो 2 मिनिट. टोल नाका बाजूला जकात नाका होता, हलकट लोकांनी तो जकात नाका बिल्डरला विकला.
1500 कोटी.
जरा ऐकून घ्या ना, ते चर्चा नको.
हे बोल नका साहेब ना.
परिणामी तिथे जागा कमी पडते. ते इथे खाली आहे ना, दोन्ही बाजूला फॉरेस्ट आहे, नॅशनल पार्क आहे.
बरोबर.
नॅशनल पार्कची 1 इंच जागा दिली जात नाही. ओके, होणार नाही.
बरोबर.
जा
आता हे
मग इथे
आणि ट्रॅफिकचं.
ससूनवघरला आता निवेदन दिलंय परिवहन मंत्र्यांनी गडकरी साहेबांना आज का वर्सोवा ब्रिजच्या इकडे म्हणजे VVMCच्या हद्दीत टोल नाका द्यावा. म्हणजे साहेब मुंबईचा कचरा कुत्री बित्री सगळी वसई विरारला टाकायला लावलेत.
तुम्ही चिंता नका करू, वसई विरारला ती घाण येणार नाही.
दादा
ओके,
चालेल.
निवेदन दिलेलं.
पालघर जिल्ह्यामध्ये हा टोल नाका येणार नाही पक्का. राहता राहिला तो वर्सोवाचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा जागा हायकोर्ट आहे, दोन्ही बाजूला नॅशनल पार्कच्या जागा आहेत. सगळ्यात सेन्सिटिव्ह वन खात्याचा भाग असतो तो नॅशनल पार्क. तर त्या ठिकाणी ही आता प्रताप सरनाईक माझा सहकारीच आहे पूर्वीपासून, त्याच्या मनात ही कोंडी काढण्याचा विचार आहे. परंतु मी त्यांना कालच कॅबिनेटच्या बोललो की म्हटलं तुझी काय भूमिका असेल ती मला तू सांग, आपण एकत्र त्याच्यातून बसू आणि विचार करू, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु त्या ठिकाणी वर्सोव्याला टोल नाका किंवा वसईला टोल नाका हे होणे नाही, हे मी आज पक्क खात्रीने सांगतो.
सर, दोघेही एकाच मंत्रिमंडळामध्ये आहेत.
नाही नाही नाही, अरे नाही नाही, अरे
मग नेमका हा पत्र म्हणजे त्यांचं पत्र तुम्ही म्हणतात की नाही, मग काय नेमका वाद काय?
नाही, व्यवहारी नाही ना ते. आता प्रश्न असे, वसईचा टोल नाका म्हणजे मुंबईचा हा वसईला आणल्यानंतर मग त्या ठिकाणी ठाण्यातून जाणारे गाड्या तसेच जातील, मग त्यांना टोल नकोय, त्या गाड्यांचा टोल माफ करणार आहेत का? चांगला आनंद आहे. म्हणजे तेच लॉजिकली होणार नाही, वसईमध्ये होणार नाही. आणि त्या वर्सोव्याच्या त्या भागात ती पण अशी उतरण आहे, त्या उतरणीला त्या ठिकाणी गाड्या उभ्या राहू शकतात. आणि दोन्ही बाजूला फॉरेस्टची जागा आहे, आणि फॉरेस्ट नुसतं नाही, नॅशनल पार्क सगळ्यात सेन्सिटिव्ह जर फॉरेस्टचा कुठला भाग असेल तो नॅशनल पार्क असतो. तर ते जे त्याच्या मनामध्ये आहे ना ते लॉजिकली जरी मनातील इच्छा त्याची वाईट नाहीये, प्रताप सरनाईकाच्या मनामध्ये लोकांची सेवा करण्याचा जरी भाव असेल तरी व्यवहार दृष्टिकोनातून सफल होणार नाही, हे मी सिनियर म्हणून निश्चितपणे सांगतो.
नाक्याच्या बाबतीत जो तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे सॉरी, हां, दहिसर टोल नाक्याच्या बाबतीतचं जे निवेदन तुम्ही दिलेलं आहे, काय नेमका विषय आहे याबाबत?
निवेदन निवेदन
इकडे बघा.
विषय असा आहे की दहिसर टोल नाका हा मुंबई एंट्री पॉईंट टोल नाका आहे आणि तो MSRDCच्या अंदर येतो, तो राज्याच्या अंतर्गत येतो आणि दहिसरपासून ते पार तलासरीपर्यंत जी महाराष्ट्राची हद्द आहे ती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची येते.
नाही ते घे ना पडेल.
आता परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं की दहिसर टोल नाका हा वर्सोवाला शिफ्ट होणार. मी ताबडतोब गणेश नाईक साहेबांना निवेदन देण्यात गेलो की हे खूप चुकीचं होते आणि याच्यावर मीरा भाईंदर लोकांना किंवा आम्हाला अननेसेसरली याच्यावर टोल भरावा लागेल आणि याच्यासमोरही जावं लागेल.
ठीक आहे.
त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं, तेव्हा आश्वासन दिलं का होणार नाही. आता आम्ही आज सकाळी आम्हाला कागदपत्र भेटले आणि आम्हाला माहिती भेटली की परिवहन मंत्री जे आहेत त्यांनी हा दहिसर टोल नाका आता वसई विरारच्या लिमिटेशन्समध्ये टाकायचा आहे, म्हणजे वर्सोवाच्या ब्रिजच्या या बाजूला, उत्तरेच्या बाजूला. तर पुन्हा मी आज ताबडतोब माननीय मंत्री गणेश नाईक साहेबांना विक्रमगडकडे गाठलं आणि त्यांना ताबडतोब हे लक्षात आणून दिलं की हा परिवहन मंत्र्यांचा अट्टहास कशासाठी आहे आणि हे लॉजिकली बसत नाही, त्यांना सुद्धा समजलं. आणि त्यांना मी ताबडतोब आता विरारला सांगितलं आपण विरारला याच्यावर चर्चा करू. मी विरारला आलो आणि त्यांना कागदपत्रे दाखवली आणि पुरावे सुद्धा दाखवले. आता त्याच्यात असं एक असं आहे की दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जी ऑक्ट्राय नाकाची जागा होती ते रुंदीकरण करून तिकडे दहिसर टोल नाका मोठा करण्यात इझी होतं. पण माझ्या माहितीप्रमाणे मी माहिती अधिकारात काढलं आणि शोधलं तर ऑक्ट्राय नाका जी मालमत्ता आहे ती मालमत्ता तिकडे मोठी टोलेजंग इमारत बांधण्यात येते. जवळजवळ 1481 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये पार्किंग आहे थोड्याफार एक दोन लेअरमध्ये, बाकी याच्यामध्ये ऑफिसेस आणि हॉटेल होत आहेत. खरं म्हणजे अपेक्षा होती का इकडे हॉस्पिटल व्हावं मोठं 1500 करोडपर्यंत, पण तिकडे हॉटेल होत आहेत, बँकवीज होत आहेत, कॅफेज होत आहेत. पण मला समजत नाही की नक्की ही महापालिका पालकत्व स्वीकारते, हॉटेल खोलायसाठी बनलेली आहे की हॉस्पिटल खोलासाठी? खरं म्हणजे इकडे आमची भूमिका आहे याच्या पुढे आम्ही जे वसई विरारला जे साधं आहे की वसई विरारमध्ये डम्पिंग ग्राउंड असून दे, जे मुंबई महानगरपालिकेचे भटके कुत्रे पण आमच्याकडे आणून सोडतात, म्हणजे आता टोल नाका पण आमच्यावर लादला.
आता तुमची भूमिका काय नेमकी?
आम्ही नाईक साहेबांना भेटलो आणि आमची भूमिका मांडली. नाईक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले कुठल्याही प्रकारचा टोल नाका इकडे होणार नाही आणि 100% ह्याच्या पुढे जर केलं तर आम्ही जन आंदोलन पुकारू आणि ह्याच्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्व वसईकर सर्व प्रकारचं राजकारण बाजूला ठेवून आम्ही याच्यासाठी लढा 100% ठेवू.